नमस्कार मंडळी, आता आपण आलो आहोत आचरा मंदिरमध्ये. तर ब पाहू शकता तुम्ही, इथे रामेश्वर मंदिर आहे. हा मेन गेट आहे याचा, तर पाहू शकता. आता आपण त्याच गेटमधून एंट्री मारणार आहोत. बघा, आपण आता आत चाललो आहोत, बघू शकता. तर इथे आता पाऊस पावमुळे तर थोडं थोडं बुळबुळीत पण झालं इथे, बघू शकता. हे बघा, आता असा परिसर आहे मंदिराचा. इथे पाहू शकता, हे बघा वाचनालय पण आहे इथे. जस्ट आता दर्शन झालंय, बघू शकता तुम्ही. हे बघा, आमची काकी आता दर्शन करून आली आहे. त्यांच्याकडून आपण थोडी माहिती घेऊ.
हे आमचं देवस्थान आहे. आम्ही खुद्द आचऱ्याचे, पण आम्ही सुखवस्तीला खंड आमच्या निरोममध्ये सुखवस्तीला गेलेलो आहोत. असं हे सुंदर रामेश्वराचं मंदिर आहे. तुम्ही नक्की या, भेट द्या, तुम्हाला प्रचिती येईल. Thank you.
Thank you काकू, आताच आपण दर्शनाबद्दल बोलल्याबद्दल. बस आता आपण आतमध्ये जाऊ.
पाया पडलं.
हम्म. तर आता आपण रामेश्वर मंदिरात आलो आहोत. तर आता इथे सुंदर गणपतीची मूर्ती बघायला भेटते. हे बघा, हे पाहू शकता तुम्ही, गणपतीची मूर्ती सुंदर प्रकारे आहे. असं रामेश्वर मंदिरामध्ये असते. हा बेचाळीस दिवसाचा गणपती आहे, पाहू शकता. अजून आपण आतमध्ये घेऊन गेलो तर पाहू शकतो आपण रामेश्वर आतमध्ये रामेश्वर मंदिराचं.
माझ्या पर्सनल प्लॅटफॉर्म आहे. ती डाउनलोड कर ना, पर्सनल प्लॅटफॉर्म डाउनलोड केलंस ना, किती आमच्या हा मला पाठव.
झालं आता रामेश्वर मंदिरात देवाचं दर्शन झालेलं आहे. आता आपण परत निघालो आहोत. तर आता आमची फॅमिली जरा पुढे गेली आहे, मीच मागे राहिलो आहे. तर पाहू शकता, हे बघा इथे. आता दर्शन झालंय, आपण निघालोय परत रिटर्न. आता आपण थोडा वेळ परत आपण गाडी.